समाजेर कर सकच, नाळी नाळी तरार डावपेच रमती रमाड सकच लोकून। आणि कतराई मोठे जातेर जरी लोक आत रे महाराष्ट्र माई तरी वनूर बी कान पकडन चुचावो कर सकच। आणि 3 टक्कारो मनक्या महाराष्ट्रेरो चीफ बन सकच। तो 13 कोटी गोरमाटी ये भारतेर माई हम रुलिंग कास्ट का बन सकानी, की खरे अर्थेती चिंतन करेरो विषय छ। ओर सारू तमेन हमेन सेन काम करणो पडिये। ओर सारू काम सवार तमेन हमेन काई मळिये न मळिये, काई देखेन मळिये न मळिये, पण ये नेक्स्ट जनरेशन सारू काम चालरो छ। कहा तो सिद्धांत केणो वात नाळी रच, सिद्धांत जगणो ही वात नाळी रच, भाषणे माईती केणो वात नाळी रच, आणि बोलो बलाय वातेती स्वतःर बॉडी वतारन ताणे वसो इम्प्लिमेंट करणो ही वात घण नाळी रच। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, जते ताणी बोलरेचा वसे बॉडी माई जर तमार न दखायो, तमार वर्तनेर माई जर न दखायो, तो नायक भियाती शुद्ध बेईमानी आणि गद्दारी वे सकच, ई वतरीज वात खर छ। आणि कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, आयवाळे काळेर माई सेज वातेर हसाबेती, अब जना बी काई वाते देखेन मळच, समजेन मळच, सांभळेन मळच, ई बेसमेंट कतो चार स्लॅब सुद्धा होत पडगेच, ई सेती मोठ वात छ। आणि उ रायसीना जे जर फुलफिल वे जाय, उ रायसीना गोर शिकवाडी सोशल मुवमेंटेन मंथली 5 लाख रुपया इन्कम दिये, गोर शिकवाडी सोशल मुवमेंट इन्कम रेवाळो छ। उ कोई अनिल राठोड किंवा संदेश चव्हाण रेवाळो छेनी। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, अतरी मोठ ताकद आज कन्सेप्ट ओर माई लेन आपण बाहेर निकळ मेलेचा आणि ओन लेन चालरेचा। वो म्हणजे समनकेरो काम कररो अनिल राठोड म्हणजे रायसीनारो करेवाळो छेनी किंवा रायसीनारो कररोच म्हणजे गोर शिकवाडीरो करेवाळो छेनी, गोर शिकवाडीरो कररोच म्हणजे समनकेरो काम करेवाळो छेनी। ई जर हमार माई हम 50 भी दळ पैदा कर लीधे सवारा तो काम बढेवाळो छेनी। 50 भी दळ वेगे तो काम से जागेदार से न से ठिकाणे करणो पडिये तो काम वे सकच। आणि काम वे सकेनी काई वातच वेनी। कारण माथेर माई जे मजबूती लेन चालणो लागच, हमार मेजर माई जे कमजोरी पैदा आएगी, जो कमजोरी दूर करण काम करणो पडिये। आणि कारण डे टू डे म्हणजे नायक भाई एक वात बी कोतो, सीके सरीक वात केन ताणे वर्कशॉप जना भेटन गो जना अनिल कला जे दन म 15 मिनिट, जे दन म 15 मिनिट नकामो बेसगो वो दन मन वाटच का म मार जातेती गद्दारी कीदो। म मार जातेती गद्दारी कीदो छु, म 15 मिनिट जर नकामो बेसगो तो, ई वात बी शिकेन मळी, शिकेन मळी कोनी असो छेई। करन ताणे नायक भिया दुनिया मायरो सेती मोटो the symbol of humanity करन मन जना वाटच, मानवतारो प्रतीक करन जना मन वाटच। वो वक्तेन ई वात म 2 सालेती केतो आयो छु, जर सिंबल ऑफ ह्युमॅनिटी करन, येर उदाहरण करन कूचू की दीपक वाठोडे नामेरो प्राध्यापक आता जना, ये पहिले फर्स्ट आपण जे काही जलमदन चेतना दन करन मनाय तो टाइम जना बोलो की निस्ता जाते सारूच कोनी तो परजाते सारू सुद्धा नायक भियारो काम मोठे प्रमाणे चालतो। वो वात हम समज कोनी सके। ओर पैकी दी तीन ओबीसी मीटिंग म आणि संदेश भिया स्वतः अटेंड कीदे ते वो वक्तेन भी। एरो मतलब असो छ की काम करतू वळा मन घणे लोक लारे नायक भियार सोबतेर माटी। अब दारू मारू पीपान उंदो पडरो छु, मार घरान भळन गो, काई चालरोच कला अनिल कला गो, मको बा आचो चाल रो, चळवळ चाल रीच मको। कला काय कशेक चळवळ चाल रीच? मग तार पगेम पग गुतारे तर मन काय केरोच मको, आप सध्या तू कशेक चळवळ चाल रीच करतानी। काम कती जान कर मको, फक्त तार माई नेकी रे द, मारे सोबत भळन काम कर करन कोनी केरो, गोर शिकवाडी मानच काम कर करन कोनी केरो, गोर शिकवाडीरो फॉलोअर बण करन कोनी केरो। कला म औरंगाबादेन कला 20, 25, 23, 24 तारखेन कला कॅडर लगा मेलो छु। मग आज वाच लगा, तो नेकी छ काय मको? नेकी छ काम करेर माई? कलागो, कोनी नेकी तो छ कलागो, मग चलो वने तार लकडा मसाणे बाबा। आप कतेशिक नेकी सिद्ध कर सके जी मको तू। केर मतलब असो छ की जते ताणे हमार माई गोरूर नेकी, गोरूर ईमान, गोरूर नायकी, गोर धमक आणि गोर ओळख हमार माई पैदा वे सकेनी, वते ताणे नायक भियार फॉलोअर बणेर सुद्धा लायकी हमार माई निर्माण वे सकेनी छ। ई वात तमेन हमेन सेन ध्यानेम लेणो पडिये आणि वो हसाबेती काम करणो पडिये। कारण समनक जनता पार्टी आयवाळे काळेर माई वो काम सुरू वेगो छ, वो काई काम थांबेवाळो छेई जा। जबाबदारी लेलदे निकळे, एक खांदे खांदे जू लेलदे कतो निकळ गे तो खींचे तोच तास निकळेवाळो छ, खींचे तोच बी पेरायवाळो छ, खींच्या तोच कती न कती काईतरी वावर पेरायवाळो छ। तो दुसर पिढी रास काढिये, माल काढिये, नी तो कोई रासही काढेवाळा छेनी। काणो कुटू करिये, थोतो वराडू करिये, आणि ठाली बाली गप्पा करू करिये। बेसमेंट जते ताणे हा मुवमेंट रो पक्को करा कोनी, वत्ताणे कोणशी वात व कोनी। कारण आयवाळे काळेर माई जे काई 2025 नायक भियारो अधुरो काम, ई मला मांडेरो जे काई काम छ, काम तमेन हमेन सेन पूरो करणो लागेवाळ छ। अनु कम भरती नायक भियारो सपनो 50 एकरेर वेतो, ऊ सपनो तमेन हमेन 200 एकरेर पूर्ण करेर छ। एर सारू से भी नॅशनल टीम आणि से टोटल महाराष्ट्र आणि भारतार जतरा भी टीम छ, वो से वाते सारू बांधील छ, वो बाइंडिंग रेन काम करणो लागिये। समनक जनता पार्टी कतो ई कोई गोर शिकवाडीर भारेर वात छेनी, पण मार सेन केणो रेवाळो छ की समनक जनता पार्टी सारू महाराष्ट्र मायरो, तेलंगाना, कर्नाटका मायरो कोई मनक्यान असो छे की म फोन कीदो कोनी, बा तू छेटी रेजो, फक्त काम करेर तरीका केना के, तू चार दी लोक सोबत मीटिंग घाल दो, 50-50 लोक मीटिंग घालेर गरज छेनी। मन काई बोलेर जो म मार गाडी हाकालतो रूचो, अतरी वात मात्र तम करो। थ्रुआउट महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेर कोई लोक बिचारे अतरा ईमानदार नी किती, वो काई मीटिंग घाल कोनी सके, घणो दुर्भाग्येर वात छ। आता नायक भियारे चेतना देणे निमित्तेती चेतनारी वाते कर रे ताने, तो चेतना देणे निमित्तेती ई वात भी आता दुर्भाग्य दकावच। कारण कती न कती ये वाते करणू पडिये, केन आचो लागरो छ, भला लागरो छ, काई लागरो छ, एती मतलब रेनी। काम करेर रच तो कामच करेर रच। एकला मातो घाल दिने को तो होटो सरकेर रेनी। ये गोरमाटीरो एक कॅरेक्टर छ, एक रणे उतरगो तो वो रण छोड़ेन होटो धासे नी।
ध्या रण छोडन होटो धासेनी रणे उतरगो तो, लढतो, रडतो, पडतो, लढतो रच, निकळे काई विये, न विये, पण कोसा काढे दिशा ती काम चालतो रच। ई वात तमाम लोक से ध्यानेम रखाडताणी सबनम जनता पार्टी कतो एक शेवटेर एक ताकद छ। 14 वाते 14 ठिकाणे पर जे नायक भिया कोतो, वो 14 ठिकाणे पर एक जे शेवटेर ठिकाण छ, ओर नाम छ पॉलिटिकल पावर, राजकीय सत्ता, राजकारण। ये ठिकाणे पर पूछे सारू तमेन हमेन कतरा काम करणू लागिये, तो आपणे आंगेती घणे लोक काम किदे ते, आणि आपणे ओर आंगेती घणे लोक आपण काम किदे, आपण देखन लोक काम किदे। हमारी जडे अतरी उंडी जामेली छ की हम लोकुन से वाते शिका मेले छा। वरले काळे भुलाणी पडे वडीती, इसे सत्यानाश वेई जारो तो जीवतो करते करते ये पिढीन जर काम करी।